नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकारणी बैठक काँग्रेस भवन सांगली येथे आज आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक मौलाली वंटमोरे आणि आभार सुरेश घारगे यांनी मानले. यावेळी बोलताना सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी काँग्रेस सेवा दलाचे कार्य अत्यंत उत्कृष्टपणे चालू आहे. अखिल भारतीय काँग्रेस आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाच्या अध्यक्षांनी प्रत्येक विधानसभाप्रमाणे निरीक्षक नेमून तळागाळापर्यंत प्रत्येक मतदारांपर्यंत जाण्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ निरीक्षक समन्वयक नेमून काँग्रेस पक्षाच्या तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवारास निवडून आणण्यासाठी सेवा दलाने कार्य करावे असे आवाहन श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी केलं आहे. आणि यावेळी मिरजेचे काँग्रेस पक्षाचे संभाव्य उमेदवार उद्योगपती आदरणीय सी आर सांगलीकर, सेवादल जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष विजयसिंह घारगे, धनाजी जाधव, माजी तहसीलदार विवेक अंकलीकर, आटपाडी तालुका अध्यक्ष राजेंद्र सावंत, कवटेमहांकाळचे पोपट पाटील यांची प्रमुख उपस्थिती. कडेगाव पलूसचे निरीक्षक महादेव पाटील, जतचे अल्लाबक्ष मुल्ला, मिरजेचे निरीक्षक पैगंबर शेख, आटपाडी खानापूरचे सुरेश घारगे, कवटेमहांकाळ तासगाव सुरेश शिंदे, इस्लामपूर वाळवा अशोक दादा पाटील, नागठाणे शिराळा विजयराव पाटील, कासेगाव इत्यादी निरीक्षकांचा सत्कार श्रीमती जयश्रीताई पाटील आणि उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या हस्ते करण्यात आला. आणि यावेळी जिल्हा संघटक सचिव गुलाबराव भोसले, प्रकाश माने, आटपाडीचे निवृत्ती खंदारे, हनुमंत यादव, विटा शहराचे अध्यक्ष बाळासाहेब नामदेव पाटील, शिराळ्याचे अध्यक्ष तुकाराम चव्हाण, लालसाब तांबोळी, नामदेव पठाडे, सौ प्रतीक्षा काळे, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, जुबेदा बिजली, विश्वास यादव, संजय पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.